भारीच ना बघा, एकदम ब्लॅक टायगर. चला मंडळी, हे जे बैल पाहताय ना, इकडेच त्याचे थोडे सगळे जरा क्राऊड आहे, थोडंसं रेट वगैरे डिस्कस होत असेल का
ह्या बै ह्याच्या बै ह्या बैलाचं लय भारी गुण आहे.
आहे ना? काय वाटतं तुम्हाला त्याच्यात?
हा हा शरीर हा शर्यतीला खूप पळण्यातला बैल आहे हा.
मंडळी, एवढा मोठा बैल बाजार आहे ना, विचारू नका. नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय थेट पंढरपूरहून. मंडळी, पंढरपूरला येऊन आम्हाला जवळजवळ चौथा दिवस आहे आजचा आणि आज आहे ना आपण सकाळीच दर्शन वगैरे घेतलं, दुपारी थोडंसं भजन आरती कीर् कीर्तन वगैरे झालं, प्रवचन झालं. त्यानंतर आता थोडंसं दुपारी आराम केल्याच्या नंतर मग आपण बाळादादा इथे दरवर्षी येतो म्हणून बाळादादाला परत रिक्वेस्ट केली आपण कुठेतरी जाऊया. तर आज बाळादा म्हणाला
पंढरपूर सोडून थोडंसं बाहेर
बाहेर जाऊया आणि आपला एक छोटा आहे इकडे पुढे रे, हा बघा, ह्या आहे ना, गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय की ह्याला आहे ना नाद आहे, एकच नाद बैलगाडा शर्यत. म्हणाला पंढरपूरला बैल बाजार आहे, बाळादादा सहज बोलून गेला. मग काय, हा मला आहे ना सकाळपासून सांगतोय, पिडतोय अक्षरशः, बैल बाजारात कधी जाऊया, बैल बाजारात कधी जाऊया. सो आता फायनली आपण
बैल बाजारला चाललोय.
हा
आपल्याला काय तिकडची पूर्ण माहिती नाही आहे, तरी सुद्धा आपण बैल बाजार दाखवणार.
अच्छा पण बरोबर शोधत शोधत जाऊया आणि पंढरपूरमधला बैल बाजार कसा आहे ते देखील पाहूया.
हा
आपल्या कोकण संस्कृती परिवारात बरेच असे बैलप्रेमी असतील ज्यांना बैलगाडा शर्यतीचा नाद आहे, सो त्यांनी देखील हा व्हिडिओ पुढे पाहत राहा आणि तुम्ही देखील पाहत राहा. लोकेशन कुठे आहे काय आहे सगळंच आपण व्हिडिओमध्ये शेवटी सांगूच. पण चला तुर्तास आपण चालत चालत निघालोय, कसं जाता येईल ते देखील बघूया. आम्हाला काय माहित नाहीये, विचारत विचारत जाणार आहोत.
हो, नाही तशी माहिती आहे.
हां अच्छा,
बऱ्याच वर्षापूर्वी गेलो होतो त्यावेळेस जे मुंबईला जाणाऱ्या एसट्या बाहेर लावतात तिथे बैल बाजार भरायचा.
बरोबर बरोबर
आता काही जागा चेंज झाली असली तरी कोण ना कोण सांगेल.
सांगेलच, बरोबर.
पांडुरंगाला तर माहीतच आहे बाजार कुठे आहे. आपल्याला कशाची चिंता, पांडुरंगारी.
पांडुरंग आहे. मंडळी, तर मंडळी बघा, आपण थोडंसं आहे ना पुढे चालत आलो आणि इथून कळलं की पाच किलोमीटर वरती आपलं बैल बाजार आहे जिथे आपल्याला पोचायचं आहे. सो आपण रिक्षा केली आहे. चला फायनली रिक्षाची सवारी मिळाली आहे, बैल बाजारात पोचूया. चला फायनली पोचलोय. चला मंडळी, पंढरपूरच्या वाखरी तळ पालखी तळाच्या इथे आपण पोचलोय आणि बैल बाजारात जातोय. बंटी खूप एक्सायटेड आहे. बंटी, काय वासरं घ्यायची? काय वासरं घ्यायची की मोठाच बैल घ्यायचा डायरेक्ट?
वासर आहे.
वासरं घ्यायची. हा पंढरपुरी म्हैस आहे वाटतं. आपले शिंग बघा, बापरे.
असली असले कोंडे घेतलास ना, हे असे स्वच्छ रे असतात तिकडे.
हा
हा काय
किंमत विचारायची का म्हणती? हा
कसली कोणा घ्या, ह्या नेतोय त्यातलं कोण घ्या.
हो, हा काय लय नाही, वर्षाच्या आतला या.
वर्षाच्या आसपास.
हा
खिलार खिलार ना इकडे दादा.
हा खिल्लार खिल्लार.
बघा कसला वासरू आहे, झकास. बघा कसला आहे. जोडीचा इकडे ना, जोडी आहे ना दादा?
यांना विचार ना, यांना विचार
किती वर्षाची वासर आहेत दादा?
एक वर्षाचा
एक वर्षाचं आहे, खिलार जातीचंच ना?
हा केला.
बरं, काय किंमत लावता तुम्ही, कसं काय?
किंमत बावीस हजार.
बावीस हजारला जोडी की एक सिंगल?
एक एक एक
एक
किती महिन्याचं आहे?
एक वर्षाचं म्हणतात.
एक वर्षाचा.
किती एक वर्षाचं?
बंटी एक्सायटेड आहे. सध्या आमच्या आता कोकणात स शर्यत चालू होणार आहे, तर तो आता चा घे चार्ज घेतोय, बघूया. बंटी काय मा मारत नाही ना? ओळखतो तुम्हाला. चल बंटी.
बावीस हजारला जोडी येते ऍक्च्युली, आणि लय लय भाव सांगितलं.
हा, माझा कॅमेरा बघून वाटतं जास्त सांगितलं की काय असं.
हा, बावीस बावीस हजारला जोड्या जोड्या असतात.
हा
मग काय याचं काय
नाही आहे, पळणार आहे हा, धावणार आहे.
पंधरा पं पंधरा सोळा.
बंटी हा धावणार आहे की नाही? बंटी, बंटीला हा नाही धावणार काय? बरोबर नाही?
तो खरा लागला तो म्हातारा.
हे बाबा खाऊन खाऊन तब्येत बनव पहिली. चार पाच रुपये. म्हशी पण आहेत त्याचबरोबर, पंढरपुरी म्हशी आहेत. वाह, काळू बघा, काळू ब्लॅक टायगर. जबरदस्त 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 मंडळी. इकडे असतो की छोटी छोटी वासरं आहेत ना, एक एक वर्षाचे वासरं आहेत खरं तर. आणि इकडे
अरे एवढं नाही कुठे त्याला पाठा. हा बघितलंय ना त्याला सकाळ सांभाळायला पाहिजे सकाळ खाल्लं नाही इथं नव्याचा गेला. माफ केलं का मी सांगितलं म्हणून दिलं का माफलं माया. किती सांगले फायनल? तीस हजार.
दादा तुम्ही खरेदी करायला आलात?
हो, खरेदी करायला बेळगाव.
बरं, कुठले कुठून आलात तुम्ही? बेळगाववरून. बरं बरं, तुम्ही काय शर्यतीसाठी की जस्ट शर्यतीसाठी?
शर्यतीसाठी. हो.
अरे बापरे बापरे, बेळगाववरून पण या बाजारपेठेत मंडळी येतात बघा.
खाना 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 खाना
आता थोडासा सौदा होतोय, आपण आपण जस्ट बघूया लांब उभं राहून.
हे गप.
कसं वाटतंय तुम्हाला वासरू?
याचं एक नंबर आहे की कडक आहे वासरू.
आहे ना? कसं बघताना कसं काय बघता तुम्ही याच्यामध्ये?
त्याचं काय एक तीन फॉल्ट लई ते फॉल्ट जर का राहिले तर घ्यायचं नसतंय.
हा
फॉल्ट जर काय क्लिअर आले तर काय चांगलेच वासरू.
बरं, पण पळून पण बघता?
नाही पळवून नाही, असंच काय जरा नॉर्मल चालवायचं.
चालून बघा. हा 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 हा
है अरे रेसला चालणारा बैल आहे ती.
आहे ना?
हा किती महिन्याचा आहे?
बरं.
नऊ महिने नऊ महिने झाले ते आता भांडा कासत घालायचं ह्या दोन दिवसात बंद करायला.
हा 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 हा. नमस्कार साहेब, तुमचा आहे ना मालक तुम्ही आहात ना?
हा मीच आहे.
बरं, किती महिन्याचं आहे?
नऊ महिने.
नऊ महिन्याचं.
हां
बरं, मला सांगा, हा बाजार फक्त पंढरपूर यात्रेनिमित्त भरतो, वारीनिमित्त भरतो की दरवेळेच असतो कायमस्वरूपी?
कायमस्वरूपी असतो.
नाही नाही वारी वारी वारीला फक्त कार्तिकी महावीर.
वारीला फक्त भरतो. मग इकडे आठवड्याच्या वाराला वगैरे नाही भरत, फक्त वारीमध्ये हा बाजार भरतो स्पेशल.
नाही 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 हा हा खाली बघ, खाली भरतच आहे.
पूर्वी कुठे बाजार भरायचा तिकडे?
केले ते आम्ही वारी.
हां बरोबर,
एस टी स्टँडच्या इथे आता एस
हां
एस टी स्टँडच्या इथे.
टी
बरोबर. बरं, काय काळजी घेता तुम्ही वासरू झाल्याच्या नंतर त्याला थोडंसं?
सांभाळावं लागते लेकराला कमी पण ह्याला जादा तवा ती दिसते.
बरं. हां अच्छा, होय ना?
तरी कुचमला ती, खाल्लंच नाही, पाणी प्यायलं नाही आज येळभर.
बरोबर. तरी पण पॉवरफुल आहे, तरी बी पॉवरफुल आहे.
हां पॉवरफुल आहे ते.
हां हां. खरं तर मामा आम्ही कोकणातून आलो आहे, आमच्या इकडे पण आता शर्यती, बैल शर्यती सुरू झाल्यात.
हां
तो हा बघ, हा पोरगा आहे ना, याला आवड आहे, त्याला घ्यायचंय म्हणून बघायला आणलो खास.
बर बर हां न्या घे.
बरं, काय बघायचं, काय बैल कसा तपासायचा किंवा काय घेण्यामध्ये काय बारकावे असतात?
पारख पारख बैलाची
हां वळ ओळखला बैल, मोठा होणार बैल.
हां, पारखी असायला लागतो. बरोबर.
हां
लोहला
चला चांगलं आहे. काय नाव काय वासराचं?
त्याचं नाव राजा आहे.
राजा. आ राजा.
एक कुठं दिलता माझ्या पुण्याला दिलता, पुणेवाल्याची.
हा हा हा.
राहुल गांधी नाव ठेवलं होतं त्यानं, पहिला नंबर घेतला होता.
अरे वा,
शर्यतीला शेकड्या शेक शेकड्या
त्याला झाले पा पाच वर्षे शिर्तीला बैल गेला होता.
बरं बरं. तुम बरं बरं.
पहिला नंबर त्या बी मालकाला आला. त्याचं नाव राहुल ठेवलं होतं, राहुल त्यानं.
राहुल गांधी. <laughs>
हा तसा होता बी.
बरं
ह्याला पण लय उजवा बैल, सातच महिन्याचं वासरू.
बरोबर बरोबर. तुमचं नाव कसं?
नागनाथ माळे.
कधी आलात बैल बाजारात वारी दरम्यान तर यांना भेटा. खूप चांगली वासरं गुरं वगैरे म्हणजे चांगले बैल ते तयार करतात. आता हा चार्जिंगचाच आहे. बंटी कसं आहे? बरोबर आहे हा ना?
होय, बरोबर आहे.
चार्ज आहे काय?
हम्म
बघा, जबरदस्त.
टेकलाच नाही कसला खाली, त्यामुळं सपाकल्याने ते जरा दिसतोय.
तीस. मंडळी, खिलारी बैलच्या व्यतिरिक्त इकडे म्हशींची प्रजात, म्हशी वेगवेगळ्या जातीच्या म्हशी पण आहेत.
पंढरपुरी म्हैस,
पंढरपुरी हे भाऊ आहेत, तुमच्या पण आहेत का काय रे, की बघायला आलात इकडे? बघायला कुठून आलात?
बेळगाव.
बेळगाववरून. अरे बापरे, सगळे शर्यत प्रेमी. अरे
ही म्हैस पंढरपुरी.
सो मंडळी, आता ना इकडे बघा मुरा जातीच्या म्हशी आहेत, पंढरपुरी म्हशी आहेत, त्याचबरोबर खिलार जातीचे सगळेच वासरं आहेत खरं तर. सो घेणारी जी मंडळी असते ना ती अशी थोडी छोटी वासरं असतात ना तेव्हाच घेतात आणि नंतर ते बैल शर्यतीसाठी तयार करतात. सो डोळे बघा कसे आहेत. काय नाव आहे बा तुमचं?
सुंदर.
आहे लहानपणापासून डोळे त्याचे असेच आहेत. बघा मंडळी, याचे डोळे युनिक आहेत, डोळे युनिक आहेत. साहेब किंमत किती?
किंमत एक साठ आहे.
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ.
बाप. मंडळी चला रोडच्या या पलीकडचा बाजार बघितला तर थोडस पल्ल्याड बाजूचा बाजार बघूया. चला मंडळी हे बघा, ए लांबडे दिसतोय बंटी, कसं आहे? हा जबरदस्त आहे. काय बंटी, लांब आहे पण. चला बंटी,
हे असलं पाहिजे.
असलं पाहिजे ना.
पुढे जा, जा जा पुढे जा, जा. ए भैया, अच्छा मालिश करो उसको, वो मारता नहीं वो.
सो मंडळी बघा परत बंटी आहे ना, बंटी पारखी आहे थोडासा, बैलांचा नाद आहे त्याला. हे मामा आहेत,
हा ना, हा पाठीमागे जा,
किती वर्षाचं आहे
हे मामा आहेत, मालक आहेत.
पाठीमागे जा.
मामा किती वर्षाचा आहे?
आता हे सव्वा दोन वर्षाचा.
सव्वा दोन वर्षाचा.
सर मामा, मामा सर माग
काय नाव काय याचं?
मामा?
मामा
याचं पण नाव मामाच.
मामा सर
<laughs> मामाचं पण मामा,
सर. ए येड्या मामा सर माग कळतं का माणसं आलेले केलेले काय? हा हो मागे.
बैलाचं नाव मामा आहे. जमेल काय? हा
सव्वा दोन वर्षाचा आहे.
बरं, काय किंमत लावता याची?
याची किंमत का?
हा
याची किंमत पन्नास हजार.
पन्नास.
बरं, खिलार खिलारमध्येच आहे ना की क्रॉसमध्ये
त्याचं सगळं गबाळ चोळावं लागतंय, मालिश करावं लागतंय, मारत नाही आपल्याला ते, म्हणजे सवय लावलेली आहे.
आहे ना? बरोबर
एखादं काय होतंय, पाय हात घातला की लात घालतोय,
बरोबर.
त्याच्यामुळे त्याला
खिलार बैलांसोबत गायी पण विकल्या जातात का?
जाते.
बरोबर. बरं, खिलार गाईचं दुधाचं महत्व काय आहे का, काय कसं?
आहे की लहान लेकराला दूध चांगलं आहे ते, उलट माणसांना चांगलं आहे, शुगरच्या माणसांना चांगलं आहे.
अच्छा, खिलार. बरोबर बरोबर, भारीच. चला,
गिरी गाय खिलार गायचं दूध व्यवस्थित लहान बाळांना, म्हाताऱ्या माणसांना, तरुण पोराच्या पोटात दुखत असलं तरी बी त्यांना दूध गाईचं दूध.
व्यवस्थित. बरोबर, खिलार गाईचं दूध पाजतात.
इथं ह्या बाजारात
हा हो बा, वळून धर, वळून धर बाय.
मंडळी चला, बंटीला बैल आवडलेला दिसतोय आणि आम्ही देखील मामाला एकदा म्हटलं जरा व्यसन धरूया, पण व्यसन बारीक होती.
रत्नागिरी.
मग आम्हाला ह्या बै बैलांच्या मालकाने सांगितलं की धरा बिंदास, जरा शांत बैल आहे. बैल जनावराचं प्रेम काय असतं ना ते त्याला तुम्ही स्पर्श करताना तेव्हाच जाणवतं. सो तुम्ही हे म्हणतात ना कनेक्शन, आता बरीच मंडळी बैलगाडा क्षेत्रात असतात किंवा बै ह्या बैलांचा बऱ्याच मंडळींना नाद असतो, पण हे जेव्हा कनेक्शन होतं ना तेव्हा ती ते फील करता येतं नक्कीच. आपल्याला असं बघून वाटतं की अरे काय पोरं नाद लागलाय, हे लागलाय, ते लागलाय बैलांचा, पण जेव्हा तुम्ही या अशा मस्तपैकी बैलाच्या सानिध्यात येता, गुरावासरांच्या सानिध्यात येता ना, तेव्हा गोष्टच वेगळी असते.
तुमचं गाव
आम्हाला स्मेल करतोय, कम्फर्ट झोन चेक करतोय.
इथलीच रे ते आजूबाजू आजूबाजू गाव. याला किती किती वर्ष आले? हे वर्ष
चला, आणखीन एक आपण बैलजोडी बघतोय.
अपोल आहे.
बरं, काय नाव नाव काय बैलांचं?
वाऱ्या.
वरे आणि तो
वऱ्या आणि
हौश.
हौश्या.
हौशा. तुमचं नाव कसं?
गिरमल.
बरं, किती वर्षाचे आहेत बैल?
पहिली तरी पण मला वाटते बघा हे दोन अडीच वर्षात आहे.
दोन अडीच वर्षाचे आहेत. मंडळी बघा, जोडी बघा कशी आहे.
जोडी कशी द्यायची विचार?
बरं, दात दात कसे काय, दातावरून कसं काय असतं ते?
सहा दाती, सहा दात.
सहा दात दोना दोघांना.
सहा दात.
हा दोघाला.
आणि काय किम?
जोडीचा आकडा काय? जोडीची किंमत काय?
जोडीची किंमत एक चाळीस.
एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार.
जोडी हाईट आहे रे तुझी.
जोडी चांगलीच आहे. बंटी, काय म्हणणं आहे तुझं?
जोडी मस्त आहे.
मस्त आहे ना?
हो.
चल मंडळी, अजून आपण एक जोडी बघतोय. बंटी, काय म्हणशील याच्याबाबत?
मस्त, एक नंबर, एक नंबर जोडी आहे.
लांब आहे ना?
बघा, व्यापार नव्हता आपण कानासाठी नाही.
बघा बंटीला बघून पुढे आलाय.
लय मोठा आहे राव बाजार.
बाजार बघ, बाजार बघ तिथपर्यंत आहे अगदी. चला थोडंसं पुढे बघूया, फेरी मारून या चला.
जाऊन येऊया थोडं फेरी मारून आलोय तर आता एवढा
हा मग
एवढं लांब
जाऊन येऊ जरा फिरून.
चला, आम्ही आहे ना आपल्यासोबत आपले जुने जाणते मामा पण आणलेत, जरा जरा बैल पारखी वगैरे, आपल्याच गावातली ग्रामस्थ मंडळी आहे, म्हणून म्हटलं चला सोबत, त्यांना देखील आवड आहे. मामा काय बाप रे, नंदी नंदी पॉवरफुल
खिल्लार आहे,
म्हणती. हा
करतात बघून
खिल्लार बैल आहे, खिल्लार.
खिल्लार बैल कसला आहे तो, शर्यतीत एकदम म्हणतात ना डावाचा आहे,
शर्यतीला नाही, फक्त शोला उभा केलास ना तरी भरपूर झाला.
आहे ना, मस्क्युलर बैल, मस्क्युलर फुल फुल
हा फक्त स्टेजवर ठेवायचा त्याला, त्याला फक्त स्टेजवर ठेवायचा रंगून.
झकास.
ते बघा, ते बघा, तिथं दिल्यानंतर स्टेजच्या खाली आहे बघा.
हा
मंडळी एवढा मोठा बैल बाजार आहे ना, विचारू नका. जबरदस्त जबरदस्त, म्हणजे अगदी त्या पल्लड आहे. एवढी जनावरं आणली आहेत वारीला, एवढा मोठा बाजार भरतो बघा. हा मंडळी, आता मी काही जास्त बोलत नाही, जे दिसेल ते पुढे बैल वासरं बघत जा. हा हा माझं आवडतं दृश्य म्हणजे काय तर बघा इकडे बघा, वासरू एकदम मस्तपैकी दूध पित आहे. चकास. हे असं वासराला दूध पिताना आहे ना भारीच वाटतं. मंडळी हा बघा एकदम ब्लॅक टायगर, रागातच बघतोय बाळा, सावकाश जाऊ शकतो मधून. चला मंडळी, बैल बघा कशी सजवली आहेत, जबरदस्त. हा हा चला मंडळी, हे जे बैल पाहताय ना इकडेच त्याचे थोडे सगळे जरा क्राऊड आहे, थोडंसं रेट वगैरे डिस्कस होत असेल कदाचित. आपल्या किमतीच्या म्हणतात ना घेण्याच्या आवाकीच्या बाहेरच आहेत नक्कीच, याची किंमत भले मोठी असणार. असो चला, त्यानिमित्ताने आपण पंढरपूरचा वारीनिमित्त भरणारा बैल बाजार पाहिलाय
ह्याचा बै ह्या बैलाचं लय भारी गुण आहे.
आहे ना. काय वाटतं तुम्हाला त्याच्यात?
हा हा शरीर हा शर्यतीला खूप पळण्यातला बैल आहे हा.
आहे ना,
हा याचं वर्णन कसं आहे, एकदम वेगळंच दिसतंय.
होय ना, ॲक्टिव्ह आहे.
हा हा ॲक्टिव्ह आहे तो.
बघा हा, कदाचित याची खरेदी झाली आहे ना.
हा याची झालेली आहे.
हा हायटीच चालतोय तो.
नाही पण जड आहे, जड आहे. हां.
भारीच ना
शुद्ध फिल्टर केलेलं पद्मिनी जलचं पाणी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहेत. पाच.
मंडळी. आता आपण बैल बाजारात बैल बघितले, पण इथे बघा बैलांचे काही ॲसेसरीज असतात, सजावटीच्या गोष्टी असतात, घुंगरूची माळ आहे, घंटी आहे, ते सगळे इकडे भेटतायत बघा. बाहेरच मिळून जातील तुम्हाला. असे मोरपंख पण आहेत बघा, मोरपिसं. बंटी काय घ्यायचंय का पाड्यात ना? आहे बरं आहे ना? हा पण चांगलं आहे ना?
चांगला आहे पण.
हा चांगल्या क्वालिटीचं आहे. तर मंडळी आता आपण तर मंडळी आज आपण आहे ना वारी निमित्त भरणारा पंढरपूरमधला बैल बाजार पाहिला. खास बंटीची फरमाईश होती की आता बैल बाजारात जाऊया ना, कारण बंटीला आहे ना थोडासा त्यांना शर्यतीचा नाद आहे, हा गाई गुरं वासरांचा नाद आहे, त्याच्यामुळे बंटी म्हणाला आता जाऊच या. आणि त्यानिमित्ताने आपल्याला पंढरपूरमध्ये भरणारा हा बैल बाजार पाहता आला. खरं तर खूप छान आहेत, मस्त आहेत ना? हा वासरं गुरं हा बैल वगैरे भारी आहेत ना?
भारी भारी बैल आहे.
हा तर आपले काही यांची गँग आहे एक मोठी, कधीतरी या गँगला घेऊन येऊ. तर मंडळी चला, जरा घाई गडबडीत बनवलेला हा व्हिडिओ होता. I hope तुम्हाला हा आवडला असेल. जे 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 कोणी आपल्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलवरती बैलप्रेमी आहेत, ज्यांना गुरं वासरं आवडतात, त्यांनी नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही नवीन कोणी आलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन खूप पंढरपूरमधल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, पांडुरंगारी.